तर तिकडे कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होतोय. पूर्णपणे थैमान घातलेलं आहे पावसानं. रायगड आणि रत्नागिरीला आज रेड अलर्ट घोषित करण्यात आलाय. काल दोन्ही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. रायगडच्या गारड, गोरेगाव, नवघर या परिसरामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. मुकुंदनगर भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तिकडे गुहागर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. आपण हे दृश्य पाहतोय, सावरपाटी भागातील घरांमध्ये पाणी शिरलंय. कोकणामध्ये आज सुद्धा रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, आपण पाहतोय कोकणामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे, अनेक ठिकाणी पाणी सुद्धा साचलेलं आहे. काय अपडेट्स आहेत?
खरं तर पाऊस यंदा लवकर सुरू झाला होता, पण सुरुवातीला जो मान्सून बरसला त्यानंतर मात्र पावसाने 8 ते 10 दिवस दडी मारली होती. यावेळी मृग नक्षत्र कोरडं जातं का काय अशीच भीती शेतकऱ्यांना वाटत असतानाच काल संध्याकाळपासून रायगड असेल, रत्नागिरी असेल या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पावसाने मुसळधार अशी हजेरी लावलेली आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली. काही घरांमध्ये देखील पाणी शिरलं होतं, रस्त्यावर नाल्याचं स्वरूप आलं होतं. त्याचबरोबर रत्नागिरीतल्या गुहागरमध्ये देखील हीच परिस्थिती पाहायला मिळाली. आज सकाळपासून देखील पाहिलं तर पावसाची जिल्ह्याच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये रिपरिप सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने या दोन्ही जिल्ह्यांसाठी पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे आणि त्यामुळे इथल्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाने दिलेल्या आहेत. सर्व यंत्रणांना सज्ज राहण्यास सांगितलेलं आहे. खरं तर पावसाअभावी शेतीची कामं खोळंबली होती, पेरण्या लांबल्या होत्या, मात्र कालपासून सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे आणि आता शेतीची कामं सुरू होतील. धूळ पेरणी जी रखडली होती ती आता शेतकऱ्यांना चिखल पेरा करावा लागणार, रहू पद्धतीनं पेरणी करावी लागणार आहे आणि त्या दृष्टीने आता शेतकरी कामाला लागलेले आहेत.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.